नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना महाशिवरात्री स्पेशल साबुदाण्याचा क्रिस्पी आणि कुरकुरीत वडा कसा बनवायचा ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि हा वडा बघू शकताय तुम्ही, आतून मस्त असा पोकळ होतो, जाळी खूप छान येते याला आणि वरतून आहे ना मस्त असा क्रिस्पी राहतो. शिवाय हा वडा अजिबात तेलकट होत नाही, तेल जास्त पित नाही किंवा तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा बटाटा अजिबात मोकळा किंवा त्याची भगर होत नाही. रेसिपी जर म्हणाल ना अगदी साधी आणि सिंपल रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. आणि हो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर त्यासाठी की नाही मी इथं एक बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. इथं मी 3 बटाटे घेतलेले आहेत आणि तुम्हाला एक महत्त्वाची टिप सांगायची जर झाली किंवा टिपच आहे म्हणा, तर मी इथं बटाटा आहे ना तो शिजवून घेणार नाहीये, तर हा कच्चा बटाटा घेतलेला आहे. आणि साबुदाणा जो होता तो मी अगोदरच भिजत ठेवला होता. त्याची काय रेसिपी मी तुम्हाला दाखवू शकली नाही, कारण साबुदाणा भिजवताना काय दाखवायचं असं मला वाटलं म्हणून मी नाही दाखवला. पण साबुदाणा कसा भिजवायचा, तर एक वाटी किंवा एक कप जर साबुदाणा असेल तो चांगला खळखळ धुवून घ्यायचा आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि रात्रभरासाठी भिजत घालायचं. अगदी मोकळा मोकळा साबुदाणा भिजला जातो. तर इथं बटाटा होता तो आहे ना बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. तर मोठ्या किसणीने नाही शक्यतो किसून घ्यायचा. आणि जे फेसाळलेलं पाणी असतं ना, स्टार्च असतात पाण्यामध्ये, ते पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये परत एकदा ठेवून द्यायचं आहे. इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ना 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं घेतलेले. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर घाला, नाही घातलं तरी हरकत नाहीये. आणि अर्धी जुडी किंवा अर्धा कप कोथिंबीर घातलेली, पाणी न घालता याचा भरड काढून घ्यायची याची. आता इथं बघा, मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे ना रात्रीचं शाबूचं तांदूळ भिजत घातलं होतं आणि बघू शकता अगदी मोकळं मोकळं असं शाबूचं तांदूळ छान असं भिजलेलं आहे. यामध्ये ना दुसरं काही घातलेलं नाहीये, फक्त रात्रभरासाठी भिजत ठेवलं होतं. आता जो बटाटा किसला होता त्यातलं पाणी काढून घेतलं आणि बटाटा शाबूच्या तांदळामध्ये घालून घेतलाय. जो मसाला केला होता भरड ती घालून घ्यायची आहे. आणि खरं सांगते, जर बटाटा शिजवायला विसरला असाल किंवा बटाटा शिजवल्यानंतर सोलायचा कंटाळा येत असेल ना, तर ही रेसिपी आहे ना अगदी परफेक्ट आहे. मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी अगदी काही मिनिटांमध्ये हा वडा करून तयार होतो. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घेतलंय. तर इथं ना बघा मी पाणी किंवा दही अजिबात घातलेलं नाहीये, तरी सुद्धा आहे ना मस्त असा चिकटपणा आलेला आहे याला. आता हे मिश्रण आहे ना हे एका साईडला ठेवून देते आणि सोबत आहे ना एक चटपटीत अशी चटणी बनवायची आहे. त्यासाठी वल्ल खोबरं घेतलेलं आहे एक अर्धी वाटी, इथं 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घातलेली आहे. आता चटणी म्हटलं तर थोडीशी कोथिंबीर आलीच की नाही त्याच्यामध्ये. 2 चमचे साखर घालून घेतलेली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं यामध्ये दही घातलेलं आहे, तर हे ताजं ताजं दही घातलेलं आहे, अगदी आंबटसर दही नाही घालायचं, नाहीतर काय होतं चटणीची आहे ना टेस्ट बिघडते. आता यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि ही चटणी ना छान अशी वाटून घ्यायची. तर बघू शकताय चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. आणि तुम्ही ना या अगोदर कधी वड्यासोबत जर चटणी ट्राय केली नसेल ना तर एकदा आहे ना अशी चटणी ट्राय करून बघा, खूप छान वडा चवीला लागतो. नुसता कोरडा कोरडा आहे ना वडा खायला सुद्धा बघा छान लागत नाही. म्हणून आहे ना मी जेव्हा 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 वडा बनवते ना तर तेव्हा तेव्हा चटणी हमखास बनवते. तर इथं ही खोबऱ्याची चटणी बनवली आहे, तुम्ही शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवू शकता. आता जे आपण मिश्रण ठेवलं होतं मिक्स करून, तर त्यामध्ये ना 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, शाबूचा तांदूळ आणि बटाटा मिक्स करून ठेवला होता त्याच्यामध्ये, आणि हे चांगलं ना मिक्स करून घ्यायचंय. त्याला आहे ना बघा बाइंडिंग किती छान आलेली, आणि जितकं चांगलं बाइंडिंग येतं ना तितकाच वडा तेलामध्ये टाकल्यानंतर भगर होत नाही किंवा पिचकरत नाही. आता एका साईडला आहे ना मी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये वेफर घालून घेणार आहे, तेच बटाट्याचे वेफर जे मी याचा व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवर टाकलेला आहे. आणि खरंच सांगते बटाट्याचे वेफर इतके मस्त झाले ना, अगदी पांढरे शुभ्र उठतात तेलामध्ये टाकल्यानंतर, शिवाय ना अगदी लालसर पडत नाहीये. तर तुम्ही जर बटाट्याच्या वेफरला किंवा उन्हाळी कामाला जर सुरुवात केली नसेल ना तर उन्हाळी कामाला आहे ना पटकन सुरुवात करा. जितकं चांगलं ऊन आपल्या पदार्थाला किंवा उन्हाळी कामाला जे ऊन मिळतं ना त्याने ना तो पदार्थ चांगला वर्षभर टिकतो. आता इथं बघा जे मिश्रण केलं होतं आपण, तर मी इथं आता वडा बनवायला घेणार आहे. तर हाताला आहे ना मी अजिबात तेल वगैरे लावलं नाहीये, तरी आहे ना हे मिश्रण हाताला अजिबात चिटकत नाहीये. तर तुम्हाला कसा ज्या आकाराचा वडा आवडत असेल ना त्या आकाराचा तुम्ही बनवू शकता. तर इथं मी थोडासा आहे ना चपटा बनवलाय. चपटा बनवल्यामुळे काय होतं ना वडा आतून कच्चा राहत नाही आणि मस्त आहे ना अशी त्याला जाळी सुटते.
आणि एका साईडला जे वेफर तळून घेतलेलं जे तेल होतं ना त्याच तेलामध्ये वडा घालून घेतलाय. आणि हे ना जोपर्यंत वडा वरती तरंगून येत नाही ना तोपर्यंत वड्याला टच केलेला नाहीये. शिवाय वडा आहे ना तेलामध्ये अजिबात पसरलेला नाहीये किंवा ते भगरलेलं नाहीये. बऱ्याचदा आपण जेव्हा वडा बनवतो तर तेलामध्ये सुटतो किंवा तेल जास्त पितो, तर तुम्ही बटाटा न शिजवता एकदा आहे ना असा वडा करून बघा, तुम्हाला सुद्धा आहे ना खूप आवडेल आणि मस्त असा चटपटीत हा वडा करून तयार होतो. मस्त गोल्डन रंग येईपर्यंत हा वडा छान असा भाजून घ्यायचा, जेणेकरून आहे ना वडा आतपर्यंत आतमध्ये कच्चा राहत नाही. आणि मी ही रेसिपी आहे ना या अगोदरसुद्धा ट्राय केली होती, पण माझ्या घरातल्यांना आवडली म्हणून हा व्हिडिओ आहे ना मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर केला आहे. तर महाशिवरात्री स्पेशल अशी थाळी, मिनी थाळी करून बघा आणि आवडलं तर कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.